नमस्कार नमस्कार मित्रांनो, आलो होतो गावाला मी. तर पाहू शकता इकडं हे आपल्या शेतापसलं वातावरण आहे, सगळं क्लायमेट एकदम निसर्ग. आपल्या याच्यावरती कागद टाकला होता सापरावरती, पण कागद उडून गेलाय. वारं लई, पाऊस लई. आता कुठं पाऊस उघडलाय. पाऊस एवढा असतो का बोलूच नका, लय तुफान पाऊस एकदम. तर पाहू शकता, तुम्हाला मी दाखवतो, आपण शेतामध्ये भुईमुग आणि सोयाबीन केलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, खासरामध्ये सोयाबीन आणि त्या साईडला भुईमुग केलेला आहे. पण आता गवत झाले, गवताला मारा औषध आणलेलं आहे मी. हे आपण शेतामध्ये बांधलेलं राहण्यासाठी छोटंसं घर आहे, पण आता पावसाने आणि वाऱ्यामुळे कागद उडून गेलाय त्याचा पूर्णपणे. पहा मित्रांनो, तुम्हाला खोलून दाखवतो मी आता याच्या आतमध्ये. हे इथं अडकली होती बघा दोरी, वारले असते ना, त्यामुळे हे बांधून ठेवले मी इथं. तर पहा, एकदम आतमध्ये एकदम असं गळतंय पूर्णपणे, एकदम खाली वल्ल झालेले. पाऊस खूप होतोय गावच्या ठिकाणी. याचं काम करायचं होतं मला, पण काम करायला काही जमलंच नाही काही. कागद टाकलो, ताडपत्री टाकली होती कागदा टाईपची, पण ती उडून गेली. वरती मित्रांनो पाऊस पडतोय, पहा आता वरतून पाऊस आलेला आहे चांगला मोठा. पहा मित्रांनो, याचं सगळं वरती उडून गेलेलं आहे. आणि आपला असा स्पॉट आहे भारी एकदम. इथून खाली नदी आहे एकदम, पहा तुम्ही पाहू शकता, ही नदी एकदम आपल्या डोंगराजवळच आहे. ही समोर दिसती मित्रांनो, ही आपली जागा आहे. इथं आपल्याला घर बांधायचं एकदम मस्त मध्ये. हा एकदम ब्युटिफुल नेचर आहे. पाहू शकता मित्रांनो, हा भीमाशंकर रोड आहे. तर इथून रोड जातो, रोडच्या कडेलाच आपला हा स्पॉट आहे. आले कधी तर जे फॅमिली सकट तर जेवण्यासाठी इथं बसण्यासाठी भारी स्पॉट आहे. तिथं जेवणाचा मस्त आनंद घ्या तुम्ही. आणि समोर काकूबाईचं मंदिर पण आहे.
पहा मित्रांनो, एकदम नदी आहे शेजारी. हे आपल्या घराशेजारी छोटंसं तालाब आहे जनावरांना पाणी पिण्यासाठी. आणि ह्या आपल्या गावच्या ठिकाणी अशा गौऱ्या ठेवलेल्या आहे की बांधून म्हणजे पूर्ण पावसाळाभर टिकावा ह्यासाठी, चुलीसाठी. पहा मित्रांनो, खडक आता चिकट झालेले एकदम, उतरायला अचानक माणूस पडू शकतं, एवढे चिकट झालेत, त्यामुळे हळू चालायला लागते खडकावर, दगडावरून. हा मित्रांनो, आता हे भात आहे, ही दाढ पेरली होती उन्हाळ्यामध्ये, मे महिन्यामध्ये, मेच्या जून महिन्यामध्ये. तर आता ही उपटून इथं अशी खासरातून लावायची आहे, याला आवणी म्हणतात. हे बघा, एक खाली एक खासर लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे भात असे लावलेले आहेत, पाहू शकता मित्रांनो, हे भात असे लावलेले आहेत. निम्मे भात लावायचे बाकी आहे. पहा, हे आपली गाडी आहे. आता गाडीवरती बसून मित्रांनो मी तुम्हाला धबधबे दाखवतो. आपल्या इकडं वॉटरफॉल खूप मोठे मोठे आणि चांगले चांगले वॉटरफॉल आहे. हा भीमाशंकर रोड आहे मित्रांनो, पहा तुम्ही. आणि याच्या जवळच आपली जागा आहे, इथं शेती आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम जवळच आहे. व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत टिकून राहा, तुम्हाला अजून वॉटरफॉल मी दाखवतो, मोठमोठे वॉटरफॉल आहे. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीला घेऊन फिरण्यासाठी वॉटरफॉलला येऊ शकता.
1 hour later.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत आता. पहा, हे असे पर्यटक साहसी धाडस करतात, पण धबधब्यापाशी यांनी गाडी नेलेली आहे, यामुळे गाड्या वगैरे वाहून जातात, ह्या ज्या अशा गोष्टी होत राहतात. तर पाहू शकता, पर्यटकांनी पण येताना व्यवस्थितपणे या, एकदम सावधानपणे. आता आपण इथं मांडव टाकत आहोत. पाहू शकता मित्रांनो, आता आपण इथं दुकान लावणार आहे, चहा नाश्ता वगैरे. पर्यटकांनी श्रावण चालू आहे, साठी ही ST आलेली आहे बघा इकडून या बाजूनी येण्यासाठी ST आहे. STचा हा मार्ग आहे, पाहू शकता, ST चाललेली आहे. तरी मित्रांनो पाहू शकता, इथं आपल्या इथंच दुकानापाशी नदी आहे, भीमा नदी आहे. पर्यटक या धबधब्यावरती फुल एन्जॉय करत आहे. या धबधब्याचे नाव आहे नेकलेस धबधबा. तर मित्रांनो, भीमाशंकर रोडला अवश्य भेट द्या तुम्ही, शिरगाव फाट्यावरती. धन्यवाद.
पाहू शकता तुम्ही. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या भावाला भरभरून सपोर्ट करा. तुमच्यासाठी मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ मी बनवत राहील. तुमच्यासाठी मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ मी बनवत राहील. AKSHAY KAUDARE, शिवसह्याद्री ग्रामीण निसर्ग पर्यटन.